Two, one.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या पी सीमध्ये मराठी कसं टाईप करायचं हे शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला आवश्यक आहे Google input tools. तर Google input टूल्सचा सेटअप डाउनलोड करण्यासाठी आपण गुगल सर्चमध्ये टाईप करू Google Marathi input. इथे बघा, on Windows Google input tools अशी लिंक येते. त्या लिंकवर क्लिक केल्यावर आपल्याला विविध भाषांचा पर्याय इथं अवेलेबल करून दिलेला आहे. त्याच्यात भरपूर भाषा आहेत, त्याच्यापैकी आपली मी इथं मराठी मार्क करून घेतो. आपल्याला हिंदी लिहायची असेल तर हिंदी मार्क करू शकतो. त्याच्यानंतर टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री म्हणून डाउनलोड करून घेऊया सेटअप. आता सेटअप डाउनलोड करण्यासाठी आपल्याला कोणत्या फोल्डरमध्ये डाउनलोड करायची त्या हिशोबाने आपण आता माझा नंदू या फोल्डरमध्ये ही फाईल डाउनलोड करून घेऊया. सेव्ह. आता हा बघा, इथं लेफ्ट साईडला डाउनलोड झालेली फाईल आपल्याला दिसते. इकडे क्लिक केल्यावर शो इन फोल्डर, आपल्याला जिथं फाईल आपली ऑलरेडी डाउनलोड झालेली आहे तिथे घेऊन जाणार. त्या सेटअप फाईलवर डबल क्लिक केल्यावर do you want to allow the following program to make changes to computer? Yes. आता याच्यासाठी इन्स्टॉलेशन होण्यासाठी नेट कनेक्टिव्हिटी गरजेची आहे. इन्स्टॉलेशनला कमीत आठ दहा सेकंदात इन्स्टॉलेशन कंप्लीट होतं. इन्स्टॉलेशन कंप्लीट म्हटलेलं आहे, क्लोज. आता आपण इन्स्टॉलेशन झाल्यावर बघा इथं एक मार्क येतो बघा, ई एन जी म्हणून, म्हणजे इन्स्टॉलेशन कंप्लीट झाले. परंतु हे बघा इथं क्लिक केल्यावर इथं मराठी ऑप्शन आलेलं आहे बघा. आधी ऑप्शन नव्हतं. इन्स्टॉलेशन कंप्लीट झाल्यावर इथं दोन ऑप्शन येतात, इंग्लिश आणि मराठी. तर आता मराठी कसं टाईप करायचं, आता आपण मराठीवर क्लिक करूया आणि समजा नवीन एक वर्ड फाईल ओपन करू.
New blank document create. आता मराठी टाईप मराठी टाईप करणं एकदम कट एवढं कठीण नाही, फक्त आपण इंग्लिश टाईप करायचं, त्याचा ऑटोमॅटिकली देवनागरी लिपीत ट्रान्सलेट होत जाईल. आता उदाहरणार्थ आपण टाईप करूया गुढीपाडव्याच्या, समजा आपल्याला टाईप गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा हे टाईप करायचं आहे, तर गुढीची स्पेलिंग लिहायची G U D H I Gudi पाडव्याच्या P A D A V A C H Y A पाडव्याच्या P A D A P A Padwa V Y पाहिजे ना, V Y A C H पाडव्याच्या Hardik H A R D I K शुभेच्छा S H U B H E C double H A शुभेच्छा. असं इतकं सोपं आणि सरळ मराठी टाईप करणं होऊन जातं. आपण इंग्लिशमध्ये टाईप करतो तेच आपल्याला टाईप करायचं, फक्त ॲटोमॅटिकली ते मराठीत ट्रान्सलेट होऊन जाईल. हा आपला गुगल इनपुट टूल्सचा महत्त्वाचा उपयोग आहे. तर अशा प्रकारे आपण मराठी टाईप करू शकतो. Thank you.